तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर माझी झाली आता आंघोळ, मी फ्रेश वगैरे झाले आता आणि तो मॉइश्चरायझर वगैरे लावते. आणि आज तर थोडीशी लवकरच उठले, म्हटलं पटकन आवरून घ्यावा, कारण की कामवाल्या मावशी आज येणार नव्हत्या, तर कपडे पण धुवायचे होते. त्याच्यामुळे म्हटलं आता पटकन आवरून घ्यावं, स्वयंपाक वगैरे पण करायचा होता. आणि आज काही निवमला घ्यायला जाणार. तर आता केस पण धुतले होते, थोडेसे वाळले. आणि थंडीमुळं तर बापरे शक्यच नाही, तरी पण म्हटलं आज धुवून टाकावा. थोडेफार वाळ वाळले केस, तर आता पटकन बांधून घेते, कारण की मला स्वयंपाक पण करायचा आहे. तर आता फक्त मी आज बनवणार आहे अंड्याची भुर्जी आणि पोळ्या. तर इथं आमचा आरसा बाथरूमजवळ लावलेला. तर चला आता स्वयंपाक करते मी आता. तर इथं पीठ मळून घेते अगोदर पहिलं, मग नंतर मी भुर्जी करणार आहे. तर आम्ही काही चार पाच जण आहे म्हणून मग पटकन जास्ती काही पीठ मळलं नाही, थोडंसंच मळलं. तर मी आता चहा ठेवला होता आणि पटकन चहा वगैरे घेते, कारण की मी नाश्ता नाही केला. म्हटलं तितक्यात पीठ मळून घ्यावं आपण, थोडंसं ते हे पण होतं, त्याच्यामुळे म्हटलं आता चहा वगैरे घेते, नाश्ता वगैरे करते. नाश्त्यामध्ये मी घेतलं होतं चहा, बिस्किट आणि एक अंड्याची पोळी आणि चपाती. सकाळ सकाळी चहा घेतला की बरंच वाटतं. म्हटलं वेळ तर तितक्यात नाश्ता करून घ्यावं, नाही तर मग नंतर मला वेळ नाही भेटत. स्वयंपाकाला लागले तर स्वयंपाकच करत राहते. तर मी आता इथं अंड्याची भुर्जीसाठी मी दोन कांदे घेतले, तीन चार टमाटे घेतले, कोथिंबीर वगैरे, आणि मी ते आता पटकन कापून घेते. तर इथं चार टमाटे वगैरे घेतले होते मी, कारण की थोडंसं जास्ती टमाटे वगैरे कांदे वगैरे टाकले ना तर बरं छान लागते. ना आज काही मिनिममला घ्यायला नाही जाणार आहे, कारण की म्हटलं आज कपडे पण धुवायचे, तर त्याच्यामुळं म्हटलं. तर हे बघा कांदे, टमाटर आणि कोथिंबीर मी कापून घेतले. तर आता इथं पटकन भुर्जी वगैरे मला चपात्या पण आता साईडला मी तवा ठेवलाच होता, तर आता पटकन चपात्या वगैरे पण टाकून घेते. मी जास्ती काही टाकत नाही त्याच्यामध्ये. तर आता चपात्या वगैरे करून घेते.
आणि खूप छान मऊ मऊ चपात्या पण येतं माझ्यावाल्या फास्ट. आणि मला थोडंसं लवकरच आवरून घेतलं, कारण की वरचे रूम पण आवरायचं होतं मला. त्याच्यामुळे म्हणतं आता पटकन चपात्या वगैरे पण करून घेते. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही मला खूप छान कमेंट पण केले आणि खूप छान रिस्पॉन्स पण होता. तर असंच माझ्या व्हिडिओला बघत जा. आणि कमेंट पण तुमच्या खूप छान होत्या, त्याच्यामुळे म्हटलं जर अजून तुम्हाला कशा प्रकारचे मला व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही ते नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर आता मी पटकन चपात्या वगैरे करून घेते. ते इकडं अं अंड्याची भुर्जी वगैरे, बघा अंड्याची भुर्जी पण माझी झालेली होती. चपात्या पण करून झाल्या तर खूप छान मऊ मऊ चपात्या झाल्या होत्या. बघा तुम्हाला दाखवते, खूप लुसलुशीत चपात्या होत्या. आणि आता मी तर पटकन पण पटकन आवरून घेतलं. हे बघा भांडे पण घासून घेतले होते पटकन. त्यातच आता कपडे, कारण की जास्त काही कपडे नव्हते निवडचे, माझेच होते. पटकन कपडे वगैरे करून घेते. स्वयंपाक तर झाला तुम्ही सगळं आवरून पण आता निवमला त्याचे पप्पा घ्यायला गेले. आता निवम पण येईल, त्याला पण खिचडी वगैरे बनवणार. तर आता पटकन कपडे वगैरे धुवून घेते. इकडं आमचं मागं आहे पेज दिलेला, इथं कपडे वगैरे आम्ही टाकतो वगैरे. तर आजचा व्हिडिओ माझा इतकाच होता. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तुम्ही नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा यार, आपले सबस्क्रायबर खूप कमी आहेत. तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट तर नक्कीच करा. तर चला आता मी पटकन आता घरात जाते, पाणी वगैरे पिते. सो आजचा व्हिडिओ इतकाच होता. आता जेवण वगैरे करते. मागच्या व्हिडिओला जसं तुम्ही मला सपोर्ट केलं तसंच ह्या व्हिडिओला पण द्या. आणि कसं तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे ते मला नक्की कमेंट करून सांगा. सो बाय, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.